शिवसेना गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांच्या प्रकृतीबाबत पत्रकार anil थत्ते यांनी खळबळजनक गौप्यस्फोट केलाय. थत्ते यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत राऊत यांच्या आरोग्याबाबत धक्कादायक माहिती उघडकीस आणली आहे. नेमकं थत्ते यांनी काय पोस्ट केली आहे ते सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहत आहात विशेष खास. तर मंडळी, संजय राऊत गंभीर आजाराचा अघोरी अँगल अशा प्रकारची पोस्ट थत्ते यांनी इंटरनेटवर व्हायरल केली आहे. संजय राऊत यांच्यावर कोकणातील जादूटोणा मानणाऱ्या नेत्यानं करणी केल्याची चर्चा सोशल मीडियात आहे. करणी करण्याइतका नेता अंधश्रद्धाळू असू शकतो, पण करणीमुळे कॅन्सर हे कसं मानणार? पण हे खरं आहे की maharashtraत 90% सर्वपक्षीय नेते अंधश्रद्धा निर्मूलन कायदा असला तरी ब्लॅक मॅजिकवर 100% विश्वास ठेवतात. करणी करण्यासाठी इतकंच नव्हे तर उलटवण्यासाठी लाखो रुपये खर्च करणारे नेते मला ठाऊक आहेत, असं म्हणत थत्ते यांनी राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे. ठाण्यातील उलटवलेल्या करणीच्या एका प्रकरणात एका नेत्याचा फोटो वापरून अघोरी विद्या करताना 3 मांत्रिकांना अटक झाली होती. त्यांनी कोणाच्या सांगण्यावरून आपण ही करणी करीत होतो हे सांगितल्यावर त्याच तांत्रिकांना सुपारी देणाऱ्या राजकीय व्यक्तीवर करणी उलटवण्याच्या अटीवर सोडण्यात आलं. योगायोगाने तांत्रिकांनी करणी उलटवली असल्याचा दावा केलेला तो नेता काही दिवसात भयानक अतोनात हालहाल होऊन मृत्यू पावला आणि चर्चेंना उधाण आलं. आजही जादूटोणा करणी हा विषय निघाला की ठाण्यातील या प्रकरणाची आठवण हमखास काढली जाते. संजय राऊत स्वतः काही नेत्यांवर अंधश्रद्धेतून कामाख्या देवीला 56 रेडे बळी दिल्याचा आरोप करीत असे. संजयचा देवावर विश्वास असला तरी करणी होऊ शकते यावर नव्हता. एकदा मी त्याला ज्योतिर्भास्कर जयंत साळगावकर यांनी मला स्वतः सांगितलेली गोष्ट सांगितली तेव्हा तो अस्वस्थ झाला होता. जयंत साळगावकर यांनी मला सांगितलेली ती धक्कादायक गोष्ट अशी होती की एका पहाटे जयंत साळगावकर यांना अचानक जाग आली आणि त्यांना जाणवलं की आपल्यावर मृत्यूसाठी करणी केली जाते आहे. जयंत साळगावकर हे स्वतः विलक्षण सामर्थ्यशाली तांत्रिक होते. महान तांत्रिक चंद्रास्वामी यांच्याशी माझा संबंध जयंत साळगावकर यांच्यामुळे कसा केव्हा आला होता ते मी वेळोवेळी सांगितलं आहे.
तर त्याच पहाटे करणीची जाणीव होताच त्यांनी करणी उलटवण्याचा क्रियाविधी सुरू केला. जयंत साळगावकर यांची अघोरी विद्यासाधना इतकी अलौकिक होती की आपल्यावर कोण कुठून मृत्यूसाठी करणी करतो आहे हे त्यांना ज्ञात झालं. त्यांनी करणी उलटवण्याची प्रक्रिया पूर्ण केली आणि कुटुंबातील एका व्यक्तीला उठवून सांगितलं की चिपळूणमधील अमुक एका व्यक्तीनं आत्ता मला मारण्यासाठी करणी केली, पण मी सावध होऊन उलटवली आहे. चिपळूणला फोन करून अमुक एका व्यक्तीचा अचानक मृत्यू झाला आहे का ते कन्फर्म कर. फोन केला तर खरोखरच त्या व्यक्तीचा पहाटे अचानक रक्ताच्या उलट्या होऊन मृत्यू झाल्याचं समजलं. ही गोष्ट मी जशी ऐकली तशी संजय राऊतला सांगितली. तो अस्वस्थ झाला, म्हणाला, विचित्र आहे, जयंत साळगावकर खोटं बोलणार नाहीत. पण मित्रांनो, अंधश्रद्धा मला देखील अयोग्य वाटते, पण मी नावानिशी असे अनेक मतिसंभ्रमित करणारे प्रसंग काही तर VIP साक्षीदारांच्या हवाल्याने सांगू शकतो. काहीही असो, आपला संजय लवकर बरा झाला पाहिजे. महामृत्युंजय मंत्रावर माझा विश्वास आहे. ठाण्यातील धर्माचार्य म्हणून प्रसिद्ध असलेले VIP वर्तुळात धार्मिक विधी करणारे वंदनीय श्रीमान विरकर गुरुजी यांना मी संजयसाठी महामृत्युंजय मंत्राचे सत्र करण्यासाठी विनंती केली आहे. मला विश्वास आहे की संजय सुखरूप सुरक्षित राहील, लवकर बरा होईल. संजयला कृपया फोन करू नका, पण तुमचे शुभेच्छा संदेश त्याचा आमदार बंधू सुनील राऊत यांना व्हॉट्सॲपवर मेसेज करा. फोन कृपया करू नका. रोज प्रार्थना करा, शक्य तर त्याच्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा जप करा. अनिल गगनभेदी थत्ते. अशा पद्धतीची अनिल थत्ते यांनी एक पोस्ट व्हायरल केलेली आहे.